हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी श्रेया, Shriya's vloge या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज नवरात्री असल्यामुळे सायशाच्या स्कूलमध्ये नवरात्री सेलिब्रेशन आहे. तर आज बुक वगैरे काहीच, बुक, नोटबुक, वर्कबुक वगैरे काहीच घेऊन जायचं नाही आहे त्यांना. फक्त टिफिन, वॉटर बॉटल आणि जी काही त्यांच्या स्कूलमध्ये जी डायरी भेटते ती त्यांना सोबत घेऊन यायला सांगितलेलं आहे. त्यानंतर मग सर्वात मेन म्हणजे त्यांचा जो गेटअप आहे, नवरात्रीचा ड्रेस असणार आहे, बांगड्या असणार आहे, ज्वेलरी तिला मी घेतली नाही आहे कारण त्या ड्रेससुद्धा आहे तिचा, त्यामुळे त्याला ज्वेलरी अजून वेगळी काही घालायची गरज लागत नाही. त्यानंतर आयलायनर असणार आहे, केसाचं सर्व केसाची जी पण काही तिची ज्वेलरीज आहे ती असणार आहे. तर आता तोच सर्व आता तिचा मला मेकअप करायचा आहे. त्यानंतर मग श्रेयांश वगैरे अजून त्याचं जेवणसुद्धा झाले नाही आहे. तर मग आता तिचं सर्व तयारी करून झाल्याच्या नंतर मग आम्ही जेवायला वगैरे बसणार. बाकी माझं बनवून वगैरे झालेलं आहे. काय चाललंय तुझं? सांगितलं ना बोर्डला नाही हात लावायचा. तर मग इथे लाईटी वगैरे लावून आधीच तो मोकळा आहे, कारण की तिची सर्व तयारी झाल्याच्या नंतर मग मला फोटो, व्हिडिओज वगैरे ते सर्व काढायचं आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 1, 1:30 वाजता ती घरातून निघणार आहे जाण्यासाठी. तर मग अर्धा तासात, थांब सायशा, अर्ध्या तासामध्ये मला तिची पूर्ण तयारी करून तिला स्कूलमध्ये पाठवावं लागणार आहे. तर आता तिची तयारी मी कशा प्रकारे करते आणि हे मी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण की तिचा मेकअप करताना खरंच खूप घाई घाई वगैरे होते आणि मी ह्या सर्व गोष्टी मी कधी व्हिडिओमध्ये केल्या नाही आहेत, पण आज मी तुमच्यासोबत पहिल्यांदा शेअर करते, कारण की मग हीच आठवण माझ्यासोबत कायम राहणार आहे. कारण की आपली कधी मेमोरीज वगैरे फुल झाली, स्टोरेज वगैरे फुल झालं तर मग त्या सर्व गोष्टी डिलीट केल्या जातात ज्या आपल्याला महत्त्वाच्या वाटत नाहीत. पण यूट्यूबला असलेला हा व्हिडिओ कायम तसंच राहणार आहे. त्यामुळे मग तिची जी पण काही लहानपणीच्या ज्या आठवणी असतील, तिच्या असतील, श्रेयांशच्या असतील, तर त्या कायम मला बघता येतील. तर ज्यावेळी पण मला वाटलं की बाबा हिचे लहानपणीचे फोटोज किंवा व्हिडिओज पाहावेत तर मग ते मला पाहता येतील. तर त्यासाठी खास करून हा व्हिडिओ मी करते, कारण अशा ॲक्टिव्हिटी आपण घरात असताना आपण कधीच करत नाही. तर त्या सर्व गोष्टी आज मी तुमच्यासोबत सर्व शेअर करणार आहे.
इथे हा तिचा ड्रेस आहे सायशाचा. हा पूर्ण मला दाखवता येत नाहीये, मी इथे सेट करते हा कॅमेरा. तर हा असा तिचा ड्रेस आहे 5 to 6 इयर्सच्या मुलींसाठीचा. तर हा सायशाचा ड्रेस आहे. त्यानंतर मग लेहंगा आहे तो, आणि हा जो आहे हा वरचा ब्लाऊज आहे, हा अशा पद्धतीने आहे ब्लाऊज. त्यानंतर मग ही जी आहे ही सिंपल अशी ओढणी दिली आहे, पण मी खूप छोटी पडते ही ओढणी, तर ही ओढणी यूज करेन किंवा ह्याच्या ऐवजी मग दुसरी ओढणी तिला यूज करणार आहे. पण असं घाईघाई होणार आहे, त्यासाठी मग ते मला बघावं लागणार आहे. त्यानंतर मग ह्या नॉर्मली दोन्ही हातांमध्ये मी मोतीच्या बांगड्या मी घेतलेल्या आहेत तिला घालण्यासाठी. आणि नॉर्मली अशी पावडर तिला मी मेकअपचा हा मी बॉक्स घेतलेला आहे, पण मी जास्त काही मेकअप कॉम्पॅक्ट वगैरे मी तिला लावणार नाहीये ह्यामधलं. तर नॉर्मली अशी थोडीशी फेअर अँड लवली तिला फेसला लावून मग त्यानंतर मग ही पावडर फक्त लावणार आहे, फक्त आय शॅडोसाठी वगैरे मी तिला ते मेकअपचं यूज करणार आहे. त्यानंतर मग इथे ह्या आपल्या सेफ्टी पिन आहेत. आणि मी आता शॉपमध्ये जाऊन मग मी हे जी बिंदी आहे, ही बिंदी माथा बिंदी असते, दोन्ही तिन्ही साईडला असते लावण्यासाठी, तर ती मग ही घेऊन आलेली आहे मी. तर ही बिंदी मी आणलेली आहे. त्यानंतर मग हे केसांना लावण्यासाठी फक्त टिकटॉक पिना मी घेतलेल्या आहेत. आणि ही एक आहे ती मॅटची लिपस्टिक आहे, जी पटकन सहसा जाणार नाही त्यासाठी. बस एवढासा गेटअप आहे. त्यानंतर मग त्यांना हा त्यांचा स्कूलचा आयडी घालायचा आहे. तर जास्त काही जास्त हेवी मेकअप करायचं नाहीये, नॉर्मली फक्त एवढाच मेकअप करून मग तिला स्कूलमध्ये पाठवायचंय, कारण मग तिथे ते डान्स वगैरे करणार आणि मग संध्याकाळी नंतर 5 वाजता ती 5-5:30 पर्यंत ती घरी रिटर्न येणार आहे. त्यासाठी मग हा सर्व गेटअप झाल्याच्या नंतर मग आता तिचा फोटो व्हिडिओज वगैरे तिचं काढायचं आहे, डान्स वगैरे इथून करताना फक्त, कारण की ह्या सर्व ऍक्टिव्हिटी स्कूलमध्ये होणार आहेत तिच्या. तर आता आपण 1 वाजून 10 मिनिटं झाली, आता थोडासाच वेळ राहिलेला आहे, पटापट आपण आता हिचा मेकअप गेटअप वगैरे सर्व करून घेऊया. त्यानंतर एक महत्वाचं सांगायचं म्हणजे की मी हा जो आपण आयलाइनर आहे यूज करतो ते मी तिला ब्लॅक कलरच्या टिकलीज वगैरे लावण्यासाठी किंवा आय शॅडो म्हणजे वरच्या साईडला लावण्यासाठी फक्त तिला हा यूज करणार आहे. त्यानंतर तिला डोळ्यांच्या दोन्ही बाजूला, त्यानंतर मग इथे चिक्स वरती वगैरे तिला हे छोटे छोटे टिकल्या अशा मी काढणार आहे याने आयलाइनर. आणि बाकी तर दुसरं काही असं म्हणजे वापरण्यात येणार नाहीये, कारण की मग जास्त केमिकल वगैरे खूप भीती वाटते लहान मुलांना यूज करण्यासाठी, तर त्यामुळे दुसऱ्या कोणत्या गोष्टी मी यूज करणार नाहीये ह्यामध्ये.
सायशा इकडे. Close your eyes. Shreyansh थांब. बंद कर. व्हिडिओ चालू आहे. सायशा, हात डोळे नको हलवू. हलवू नको हा. दिसतंय?
नाही.
टिकली काढायची आहे.
कुठे?
तर आमचं इथे पूर्ण गेटअप तयार झालेला आहे. ती बिचारी जेवढं मी सांगत होती त्याप्रमाणे ती सर्व करत होती. त्या तिथे सुरुवातीला लाजलीसुद्धा, पण ती तिला सांगितलं स्माईल करायला, पण ती स्माईलसुद्धा करत नव्हती, एवढी ती लाजत होती. खरंच लहान मुलं एक्सायटेड असतात का, की त्यांच्यापेक्षा त्यांच्या आईच ह्या सर्व गोष्टी करण्यामध्ये, त्यांना काही ना काही बनवण्यामध्ये खूप जास्त एक्सायटेड असतात? तुम्हाला काय वाटतं?
गोलफिर, हा गोलफिर, पकड रेस. अरे चल घे बॅग घे. तर सायशाची आता मी तयारी करून दिली. बरोबर पाऊण तास लागला मला, कारण की आता 1:45 वाजले आहेत आणि आता सायशाची स्कूल व्हॅन सुद्धा आली. तर मग बाजूला बहिणी आलेल्या, मग त्यांनी सुद्धा मला थोडीशी हेल्प केली. ते सायशाचे केस वगैरे बाकी होते करायचे, तर ते झाले, करून झाले. त्याच्यानंतर मग आता ती स्कूलमध्ये गेली. त्याच्यानंतर मग तिला थोडासा व्हिडिओ सुद्धा काढायला सांगितलं, गोल वगैरे फिरून. तर तिला स्माईल द्यायला खरंच खूप जड जातं, कारण की सर्वच लहान मुलांचं तसं आहे, त्यांना प्रत्येक वेळेस आपण सांगतो ना की स्माईल कर, की म्हणजे फोटो काढायचा, एरवी ते फोटो काढ फोटो काढ किंवा व्हिडिओ काढण्यासाठी खूप एक्सायटेड असतात. आणि आपण ज्यावेळेस फोटो काढतो त्यांचा गेटअप वगैरे केल्याच्यानंतर आणि त्यावेळेस सांगतो की बाबा स्माईल कर, त्यावेळी त्यांची स्माईल कुठे जाते समजत नाही. आणि ते अक्षरशः स्माईल करायला आपलं तोंड पूर्ण वळून जातं, पण ते शेवटपर्यंत स्माईल कधी करत नाही. तर मग तिचे तरी सुद्धा मी 2-3 फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि आता तिला स्कूलला पाठवलं. आणि बाकीची आता माझी घरची कामं बाकी आहेत, सगळीच कामं बाकी राहिलेली आहेत. किचन सुद्धा थोडंसं आवरायचं आहे, बाहेर हॉलमध्ये सुद्धा सर्व पसारा पडलेला आहे.
ह्याचं एक बरं आहे की दुसरा त्याचा काही टाइमपास नाहीये. आता 2 वाजले ना की आता मग खाईल वगैरे आणि त्याच्यानंतर मग थोडा वेळ झोपून जाईल, कारण की मग क्लायमेट सुद्धा चेंज आहे, मध्येच पाऊस पडतोय आणि मध्येच ऊन सुद्धा येतंय. 2-3 दिवस झाले खूप पाऊस पडतोय. तर त्यासाठी सर्वच मुलं जी आहेत म्हणजे ह्या भागामध्ये जे राहतात ते आजारपण वगैरे सर्वांना चालू आहे लहान मुलांना जास्त करून. तर सर्दी, खोकला, ताप वगैरे ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. आणि सायशा तर खूपच नाजूक काम आहे की म्हणजे बाकीची जरी मुलं तिच्यासोबतची खेळणारी मुलं जरी आजारी पडली तरी तिला इन्फेक्शन लगेच सर्दी खोकला होतो. तर मग तिला सुद्धा झालेला आहे, त्यांचा सुद्धा सर्दी खोकला ताप वगैरे आहे. त्यामुळे मग ते एवढं जास्त काही खायला बघत नाही. त्यामुळे जेवढं जास्तीत जास्त लिक्विड असेल, सूप वगैरे असेल, भाताची पेज वगैरे, तर उकड्या भाताची पेज वगैरे असेल तर मग ते जास्तीत जास्त मग त्यांना दिवसातून 2 टाइम देते, कारण ताप वगैरे असल्यामुळे त्यांचं जेवण जास्त जात नाही त्यांना.
आता आम्ही दुपारचं खायला घेतलेलं आहे आणि ह्याला हे वेफर्स आवडतात म्हणून हे वेफर्स त्याने खायला घेतलेले आहेत. आता आमचं दुपारचं इथे जेवण चालू आहे. मी इथे ह्या चपात्या श्रेयांश आणि माझ्यासाठी दोघांसाठी सुद्धा घेतलेल्या आहेत आणि त्याला मी देत होती, त्याचं दुसरं प्लेट करून देत होती, त्याला नको झाली ती, तो चपाती नको, सॉक्स नको वगैरे बोलतो. सॉक्स म्हणजे सॉसला सॉक्स बोलतो. तर त्याला ते वेफर्स पाहिजे झाले म्हणून तो मग आता ते वेफर्स खात बसलाय तो. हाय कर, हाय कर एकदा, घेऊ मी, घेऊ. तर मग आता तो वेफर्स खात बसलेला आहे. आणि आता जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग बाकीचा राहिलेला पसारा हॉलमधला, किचन मधला, बेडरूम मधला वगैरे सर्व मग साफसफाई व्यवस्थित करून घेणार आहे. झाडू वगैरे मारून, त्यानंतर भांडी राहिलेली आहेत 4, जास्त नाही आहेत, तर मग भांडी वगैरे घासून घेणार. त्यानंतर मग कपड्यांच्या घड्या वगैरे करायच्या बाकी राहिलेल्या आहेत. मग ते सर्व झाल्यानंतर 1-1.5 तास लागेल ते सर्व करण्यासाठी. हे सर्व झाल्याच्या नंतर मग आता फायनली ह्याला दुपारच्या टाइमला त्याचं रोजचं झोपतो त्याप्रमाणे मग तो झोपून जाईल. हा ना, झोपणार आहे. दाई करणार तू, दाई करणार का सांग त्यांना, दाई करणार आहे ते विचारतात बघ तुला, दाई करणार? हो बोल. हो, लाजतोय तो. मी हा व्हिडिओ एडिट करताना पाहिलं की ह्या व्हिडिओच्या स्टार्टिंगपासून मध्यंतरपर्यंत व्हॉईस व्यवस्थित क्लिअर ऐकायला येत नाही आहे. माहिती नाही मोबाईलचा काय प्रॉब्लेम झाला होता की व्हॉईस व्यवस्थित ऐकू येत नाही आहे मला आता. I hope की तुम्ही सर्वजण ह्या व्हिडिओला थोडंफार असं समजून घेतील. आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आता माझी कामं सर्व आटोपलेली आहेत. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे सायशाच्या स्कूलमधलं आज जी ॲक्टिव्हिटी होती ते सर्वात महत्त्वाचं काम होतं. नवरात्री सेलिब्रेशन जे होतं त्यांचं, त्यासाठी त्यांना गेटअप करायचं होतं पूर्ण, तर ते तिचं करून दिलं. एवढ्या दिवसभराच्या धावपळीनंतर आत्ता माझी कुठे कामं सर्व आटोपून झालेली आहे. तिथे बेडरूम वगैरे सुद्धा तुम्हाला दिसत असेल. जी ही बॅग तुम्हाला दिसतीये ती बॅग मला ऍक्च्युली इथे वरती ठेवायची आहे, पण तिथे माझा हात पोहोचत नाहीये, त्यासाठी ती एक बॅग तशी राहिलेली आहे. बाकी इथलं सर्व सामान वगैरे सर्व उचलून झालेलं आहे आणि पूर्ण सर्व क्लीन झालेलं आहे. कबर्ड वगैरे सुद्धा सर्व क्लीन झालेलं आहे इथलं. त्यानंतर मग इथे किचन मधलं सुद्धा सर्व मी आटोपून घेतलेलं आहे. पूर्ण किचन क्लीन झालेलं आहे सर्व. ह्या किचन खूप छोटं आहे, त्याचं सुद्धा मी एकदा टूर करून दाखवेन तुम्हाला. स्पेशल ह्या किचनचा एकदा व्हिडिओ मी तुम्हाला करून दाखवेन. तर इथे तुम्ही पाहू शकता, तो फक्त बाहेर सुकत घालण्यासाठी जे मी धुवून ठेवलेलं आहे, बाकीचं पूर्ण किचन असं क्लीन झालेलं आहे. आणि त्यानंतर मग सर्वात महत्वाचं म्हणजे हॉलमधलं सुद्धा मी सर्व व्यवस्थित असं क्लीन करून घेतलंय. आणि इथे श्रेयांश मगाशी सर्व मी क्लीन करत असताना मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की 1-1.5 तास लागेल, तर तो राहू शकला नाही. तिथे तो खुर्चीवरती बसलेला होता. ती जी खुर्ची दिसते त्या खुर्चीवरती बसलेला होता. तिथे बसून तो झोपा काढत होता, म्हणजे डुलक्या देत होता. त्याला खरं तर खूप झोप येत होती. तर मग त्याने स्वतः सांगितलं, मम्मा माझी चटई कुठे आहे, चटई कुठे आहे? मग त्याला ती चटई वगैरे घालून दिली. आणि मग आता तो अर्धा तास झाला असेल, आता तो झोपी गेलाय. आणि आता थोड्याच वेळात म्हणजे 5-5:30 पर्यंत साईशा रिटर्न घरी येईल. आज मंडे असल्यामुळे आज मार्केट सुद्धा लागलेला आहे. इथे मी दाखवते तुम्हाला, दिसत असेल कदाचित. सर्व माणसं यायला सुरुवात झालेली आहे. इथे ही जी पूर्ण जागा दिसते, ह्या पूर्ण जागेत त्या अगदी शेवटपर्यंत, ही जी पूर्ण तुम्हाला जी जागा दिसते अगदी त्या शेवटपर्यंत, पूर्ण त्या जागेपर्यंत तिथे मार्केट लागतं. मार्केट लागतं आणि ही सर्व माणसं इथे दर मंडेला मार्केटसाठी येतात.
सायशा घरी आल्याच्यानंतर सायशाला आणि श्रेयांशला मी घरीच ठेवणार आहे आणि त्यानंतर मग मी कदाचित भाजी वगैरे काहीतरी जमली तर मग ती आणायला मी संध्याकाळी खाली जाईन. त्यानंतर मग रात्रीचं जेवणाची तयारी करावी लागेल. तर असा होता आजचा हा संपूर्ण आमचा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि सायशाचा हा मेकअप, पूर्ण तिचा गेटअप नवरात्रीचा हा कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तोपर्यंत आपण असंच भेटत राहू पुढच्या नवीन आणि छान छान व्हिडिओसहित. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.